महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या मराठा आंदोलकांना वाशीतल्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये शासनानं व्यवस्था केलेली आहे. मात्र ही व्यवस्था पुरेशी नसल्याचा आरोप काही आंदोलकांनी केला. आमची काहीही सोय नाही असा आरोप पहिल्या दिवसापासून मराठा आंदोलक करतायत आणि त्यांची सोय ही शासनानं वाशीतल्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये केली आहे. मात्र ही व्यवस्था देखील पुरेशी नाही असा आरोप मराठा आंदोलकांनी केलाय.
आंदोलक सध्या वाशीतील एक्झिबिशन सेंटरमध्ये वास्तव्यास आहेत. जाणून घेऊया न्याहारी सध्या त्यांची चालू आहे. काय काय म्हणाल दादा, काय कुठून आलात आपण आणि काय सध्या आजचा दिवस कसा झाला वाटतो तुम्हाला?
आमचं गाव गोकुळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आम्हाला आज इकडे तिसरा दिवस उगवलेला आहे, चौथा दिवस उगवलेला आहे. आमची इथली इथं 2 दिवस इथली गैरसोय झाली, पाणी नाही, हॉटेलसुद्धा बंद केलेले होते इथल्या नगरपालिकानं. आमची इथली गैरसोय झाली की शौचालयसुद्धा बरोबर नव्हतं. शौचालयाला आम्हाला इथून कमीत कमी 2-2 3-3 किलोमीटर दूर जावं लागत होतं. आणि जोपर्यंत आमचे मनोजदादा जरांगे आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही वाशी ते आझाद मैदान जात येत राहणार. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आम्ही ते मराठे, आम्ही कटू शकतो पण मागं हटू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
कुठून आलात आपण, काय म्हणाल?
मी नांदेड जिल्ह्यातून आलेलो आहे सर. आज प्रशासनाने एवढे हलगर्जीपणा करून ठेवलेले आहे की इथं आम्हाला बाथरूममध्ये पाणी नाही, काहीच नाही. आम्हाला 4-4 किलोमीटर बाथरूमसाठी बाहेर जावं लागत आहे. मनोजदादांनी 29 ऑगस्टला आझाद मैदान उपोषण करणं हे माहीत असताना सुद्धा प्रशासनानं मुद्दा म्हणून मराठा समाजाला त्रास देण्याचं काम केलेलं आहे आणि मराठा समाज हा त्यांच्या त्रासाला घाबरणार नाही. जो मनोजदादा जोपर्यंत आम्हाला आदेश देणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई काही सोडणारे मराठे नाहीत. मराठ्यांचा इतिहास हा प्रशासनाला माहीत असताना सुद्धा प्रशासनानं आमची आज एवढी गैरसोय केलेली आहे. आम्ही त्यांचा त्रास अजून असा त्रास त्यांनी 10 पट जरी दिला तरी आम्ही मुंबई सोडणारे मराठे नाही.
एकूणच आता एवढे समस्या असताना देखील आंदोलक वाशीतील म्हणा किंवा नवी मुंबईतून किंवा मुंबईतून हटणार नाही हे मात्र निश्चित. विश्वनाथ सावंत, News18 Lokmat, Navi Mumbai.